नमस्कार, मी सविता पोपट बोरुडे, राहणार नेरूळ, नवी मुंबई, सिवुडस, सेक्टर 48. मी ग्रंथराज ज्ञानेश्वरी हस्तलिखित प्रत मी माझ्या स्वतःच्या हाताने ज्ञानेश्वरी ही संपूर्ण लिहून माझी पूर्ण झालेली आहे. ही ज्ञानेश्वरांचीच कृपा अशीच माझ्यावर असू द्यावी. श्री गणेशाय नमः. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुम्. ॐ परमात्मने नमः. ॐ पार्थाय प्रतिबोधिता भगवता नारायणेन स्वयं ग्रंथिता पुराणमुनिना मध्यं महाभारतम् अद्वैतामृतवर्षिणी भगवती अष्टादशाध्यायिनी मम त्वामनुसन्दधामि भगवद्गीते भवदेशिनो. नमस्तु ते व्यासविशालबुद्धे फुल्लारविन्दायतपत्रनेत्रं येन त्वया भारततैल्यपूर्ण प्रज्वालितो ज्ञानमय प्रदीप. ॐ नमो जी आद्या वेदप्रतिपाद्या जय जय स्वयं संवेद्या आत्मरूपा देवा तुची गणेशु सकलमती प्रकाशु मने निवृत्ती दासू अवधारी जोजी. हे शब्द ब्रह्म अशेष तेची मूर्ती सुवेश जेथे वर्णवपु निर्दोष मिरवीतसे. आता विश्वात्मके देवे येणे भाग्यज्ञ तोषावे तोषोनी मज द्यावे पसाय दान हे. जे खळाची व्यंकटी सांडो तया सत्कर्मरीती वाढो भूता परस्परे पडो मैत्र जीवाचे दुरितांचे तिमिर जाओ विश्वस्वधर्म सूर्य पाहो जो जे वांछील तो ते लाहो प्राणीजात वर्षक सकळ मंगळी ईश्वरनिष्ठांची मांदियाळी अनुवरत भूमंडळी भेटतू भूता. चला कल्पतरुचे आरव चेतना चिंतामणीचे गाव बोलते जय अर्णव पियुषांचे चंद्रमे जे अलांछन मार्तंड जे तापहीन जे सर्वाही सदा सज्जन सोयरे होतो किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊनी ती लोकी भजिदो आदी पुरुकी अखंडित आणि ग्रंथ उपजीवे विशेषी लोकिये दृष्टादृष्ट विजय होवा विजय. एतमने श्री विश्वेश्वरा हो हा होईल दान पसाओ येणे वरे ज्ञानदेवो सुखिया झाला येणे वरे ज्ञानदेवो सुखिया झाला येणे वरे ज्ञानदेवो सुखिया झाला. ओम शांती शांती शांती.